नमस्कार, आपलं नाव काय साहेब?
सुधाकर पेडणेकर.
अच्छा, पेडणेकर. हे कसं काय तुम्ही सुरू केलं म्हणजे व्यवसाय?
कमीत कमी मला इथे 22 वर्षे झाली याच ठिकाणी.
अच्छा, याच ठिकाणी, याच ठिकाणी.
माझा पहिला चहाचा धंदा होता.
अच्छा,
आता हे लॉकडाऊन नंतर मी हे वडापाव चालू केलेला आहे.
okay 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 okay.
त्याच्यात थोडा हातभार बसतोय थोडासा.
बरोबर बरोबर बरोबर
पहिल्या तर सुरुवातीला जरा कमी होतं, पण आता लाईनवर येते.
बरोबर. नाही, आता आता बरोबर. आणि इथे रहदारी सब वाढली आहे आता.
हा, रहदारी पण वाढत चालली आहे, बरोबर चालली.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग तुम्ही एकटेच असता की अजून कोण असतं तुमच्याबरोबर?
नाही, मी असतो 10च्या नंतर बायको पण येते मला मदत करायला.
अरे वा, तुम्हाला मदत करायला.
हा.
आणि टायमिंग काय असतं तुमचं इकडे?
बाय.
सकाळी
मी सकाळी 7 वाजता इथे टच असतो.
7ला येता तुम्ही इकडे?
7ला येतो तो संध्याकाळी 2:30-3 जसा धंदा असेल.
अच्छा, मग संध्याकाळी बसत नाही तुम्ही?
संध्याकाळी नाही.
संध्याकाळी नाही. आता हे तुम्ही वडे करताय.
हा, वडे बनवतो.
अच्छा, हे कसं काय वडापाव कसं काय?
वडापाव 15 रुपये.
15 रुपये. आणि 22 वर्षापूर्वी केलेलं तेव्हा कधी किती होते?
त्यावेळी मी चहाच फक्त विकायचो, त्यावेळी वडे नाही विकायचो.
चहा करायचा. आता हे किती वर्ष लॉकडाऊन नंतर चालू केलं ना तुम्ही?
हे लॉकडाऊन नंतर मी आता चालू केलेलं.
बरं, नाही, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बरं आहे. आणि घरगुती आणि मोठे आहेत, मोठे हे साईज मोठी आहे, वड्याची फिलिंगच मोठी आहे.
हो हो.
आणि बाकी काय तुम्ही हे ठेवता जिन्नस?
भजी पाव ठेवतो, कटलेस ठेवतो, बटाटा भजी, कांदा भजी नाही, मिक्स भजी ठेवतो, पालकचे, कोथिंबीर.
अच्छा, बटाट्याची भजी, कांदा भजी. अच्छा, मिक्स भजी. Okay okay. हे कसं काय मिक्स भजी? आणि सगळे 15 रुपयेच तुम्ही ठेवले, म्हणजे कोणी सामान्य माणूस आला की खाऊ शकतो.
ते पण 15-15 रुपये ठेवतो, 15 रुपये ठेवतो. त्याला 15 रुपये, हा, आरामशीर खाऊ.
बरोबर बरोबर. आणि पोट भरून चांगल्यापैकी.
हो.
वड्याचा सुगंध आला तर चांगलं <laughs> गर्दी झाली. तुम्ही येत असता, आप आते रहते इधर? येता तुम्ही, येता इकडे?
हो, कायम येतात, माझी रोजची गिराईक आहेत.
अच्छा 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 अच्छा. आणि एकदा चव आवडली आणि टेस्ट हे असली, क्वालिटी तुम्ही ठेवली तर कोणी येईल मग.
आणि हे आमचं सर्व घरूनच मी बनवून आणतो.
अरे वा. मग हे सकाळी किती वाजता उठता तुम्ही पहाटे?
सकाळी रोज 4 वाजता उठतो.
4ला उठून सगळं बटाट्याची भाजी आणि सगळं.
4ला उठून कुकर लावून पुन्हा ते बटाटा भाजी वगैरे तयार करून सर्व रेडी बनवून इकडे येतो.
बरोबर बरोबर. का फ्रेश पाहिजे, फ्रेश पाहिजे.
हा, एकदम फ्रेश.
बरोबर बरोबर.
बटाटा पण मी चांगल्या क्वालिटीचाच घेतो.
अच्छा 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 अच्छा. लॉकडाऊनमुळे भरपूर जणांचं थोडंसं हे झालं, आर्थिक परिस्थिती भरपूर हे झालेली.
हा, हे लॉकडाऊन नंतरच आपली आर्थिक परिस्थिती जरा
नाही थोडं, हां, बरोबर आहे, बरोबर
ते लॉकडाऊनच्या अगोदर बरोबर होतं, एवढं काय वाटायचं, पण आता जरा जरा येत आहे लाईनवर.
बरोबर. पण हे बरं केलं तुम्ही, हे खाण्याचं असं सुरू केलं.
हा, चहा नाही,
मग आता चहा ठेवत नाही, चहा काय ठेवत नाही, बरोबर, वेळ मिळणार नाही इकडे.
पण चहामध्ये कशी मुलं लागतात. चहा
हो, बरोबर बरोबर. कोणाला द्यायचं असेल कुठे दुकानात आणि बरोबर.
बरोबर मुलं लागतात. त्यावेळी माझ्याकडे मुलं होती, 2-2 3-3 मुलं मी ठेवायचो.
अच्छा अच्छा अच्छा. हे लॉकडाऊन नंतर सगळेच सगळे झालं.
आता लॉकडाऊन नंतर सर्व मुलं गेली निघून.
बरोबर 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 बरोबर. गरमागरम वडे.
चटणी कसली कसली करता तुम्ही?
तिखट पण आहे आणि सुकी चटणी पण आहे.
अच्छा, सुकी चटणी आणि तिखट चटणी, म्हणजे ज्याला जसं हवं असेल तसं.
हो, पाहिजे.
अच्छा, बटाट्याची भजी जो भरून देता म्हणजे.
हो. चटणी पण मी घरी बनवतो.
अच्छा, घरी बनवता तुम्ही?
घरी बनवतो मी.
अच्छा, म्हणजे दररोजचं म्हणजे 2-3 दिवसाची बनवून ठेवता असं?
हो, 2 दिवसाची चटणी बनवून ठेवतो.
अच्छा, बनवून ठेवता, बरोबर. हे आता गरमीचं जरा थोडं खराब होण्याचं हे शक्यता असते जरा, बरोबर.
हो. हो.
ते पटापट फ्रेश केलेलीच बरी.
हम्म.
आणि आपले लोकेशन म्हणजे गरीब हॉस्पिटलच्या समोर, हे समोर गरीब हॉस्पिटल.
गरीबा हॉस्पिटलच्या समोर DCB bank आहे बाजूला.
हां, आणि हे DCB bank आहे ना याच्या मागे, DCB bank, बरोबर.
DCB, हा, पाठीमागे DCB bank.
आणि हे समोर लिबर्टी गार्डन.
हो.
आता सध्या रस्त्याचं काम चालू आहे.
गरम गरमच मिळतो, मला माहिती आहे.
काय भजी भाऊ, तुम्ही येता इकडे? तुम्ही येत असता इकडे?
भजी हो हो, नेहमी नेहमी.
कसं काय चव आणि कसे काय?
खूप मस्त एकदम, एकदम मस्त, काय टेन्शनच नाही.
घरगुती एकदम.
टायमामध्ये येतो आम्ही बरोबर.
कधी आलं की फ्रेश फ्रेश मिळतं एकदम, बरोबर.
हो हो, कधीही आम्हाला मिळतं, काही टेन्शन
आणि तुम्ही लिमिटेड करून ठेवता ना, म्हणजे एकदम सगळं भरून ठेवत नाही,
गरमागरम मिळणार.
जास्त बनवत नाही, जेवढं पाहिजे तेवढं.
जेवढं पाहिजे तेवढं, बरोबर, लगेच करू शकतो, बरोबर बरोबर.
संपली की लगेच करू शकतो आणि त्याला काही वेळ नाही लागत. गरम गरम लोकांना आवडतं, गरम गरम द्यायला पाहिजे.
नाही बरोबर आहे, फ्रेश दिलं बरोबर. कसं एकदम सुंदर चव, <laughs> A1.
मिरची द्या.
हा, मिरची बरोबर <laughs> वडापाव म्हणजे हा. धन्यवाद साहेब, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, आभारी.